माझा भारत देशाचा क्रिकेट संघ एवढा मजबूत आहे. सगळ्या भारतातून टीका होत होती की भारतानं पाकिस्तानबरोबर खेळायचं नाही, पाकिस्तानबरोबर खेळायचं नाही. आणि त्यांचंही काही चुकीचं नव्हतं. ज्यांच्या रक्तात आतंकवाद आहे ना, ते सीमेवर असले काय, घरात असले काय आणि मैदानात असले काय, ज्याच्या रक्तात आतंकवाद आहे तो बॅट्समन जरी असला आणि त्याचं नाव फरहान असलं तरी हातात बॅट घेतो आणि बंदुकीसारखे ॲक्शन करून दाखवतो. त्या फरहाननं बॅट हातात घेतली आणि गोळी घालण्याची ॲक्शन करून दाखवली. पण माझा भारताचा संघ एवढा सोज्वळ आहे, आमच्या अभिषेक शर्मानं 50 नव्हे 74 पेक्षा जास्त रना, 74 रना केल्या. पण ऐका, याच्या बदल्यात त्याच्या हातातही बॅट होती, त्यालाही बंदूक घेऊन अभिवादन करता आलं असतं बंदुकीसारखं, पण त्याच्यात एवढी नम्रता आहे, त्यानं आपल्या हाताचा एल केला. याचा अर्थ आहे लव, याचा अर्थ आहे प्रेम. अरे तुम्ही आतंकवादी बनून बंदूक हातात घेताय आणि आम्ही भारतातली लेकरं प्रेमाचं निशाण बनून अख्ख्या जगाला हे प्रेमाचं संबोधन देतोय. ही आमची योग्यता आहे.
शामियाने के तले है, आजा जरी वाले नीले आसमाने के तले है.